आज मी एकदम फ्रेश बोंबील आणलेले आहेत. मस्त असे छान असे कुरकुरीत असे बोंबील फ्राय तयार करणार आहे. आणि हे बोंबील फ्राय बघितली तर बघता क्षणी सगळ्यांना आवडेल, खाण्याची इच्छा निर्माण होईल. आणि श्रावणामध्ये जास्त प्रमाणात बोंबील येतात आणि चांगले फ्रेश असतात, त्याच्यामुळे फ्रायसुद्धा खूप छान चवीला होते. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आता श्रावणामध्ये अगदी एकदम फ्रेश असे बोंबील येतात आणि ह्या बोंबलांचं काळवणसुद्धा छान होतं. तर आज मी बोंबलांची फ्राय करणार आहे. ही फ्राय एकदम अशी कुरकुरीत होते आणि आतून मऊसर असतात बोंबील आणि वरून अशी कुरकुरीत रवा आणि तांदळाचं पीठ लावल्यामुळे. आणि हे बोंबील आहेत ते एकदम फ्राय केल्या केल्या खायला अगदी चविष्ट लागतात. तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढेच फ्राय करायचे आणि बाकीचे फ्रीजमध्ये ठेवायचे. जेव्हा पाहिजे तेव्हा त्याची फ्राय करून खायची. आणि जर जास्त करून ठेवलेत तर मग ते 2-3 तासाने जरा मऊसर होतात. तो रवा आणि तांदळाचं पीठ शोषून घेतो आणि एवढीशी चव लागत नाही. म्हणून फ्रेश बोंबील घ्यायचे आणि फ्रेशच पटकन तळून खाल्ल्यानंतर खूप छान चविष्ट असे बोंबील फ्राय होतात. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी बोंबील घेतलेले आहेत आणि हे श्रावणामध्ये आता बोंबलांचा सीझन चालू झालेला आहे आणि बोंबील एकदम फ्रेश आहेत. असे एकदम फ्रेश असल्यामुळे असे वाकडे वाकडे बोंबील झालेले आहेत एकदम. आत्ताच मी हे बोंबील आणलेले आहेत, तर बोंबील फ्राय करणार आहे. तर पहिल्यांदा बोंबील आहे ते कापून घेणार आहे. आता एक बोंबील कापून दाखवणार आहे. हे डोकं आहे ते त्याचं काढून घ्यायचं आहे आणि हा जो भाग असतो सगळा असं कट करून घ्यायचा. आणि बोंबील फ्राय करताना असं मधून कापून घ्यायचं आहे. हे असं मधून कापून घ्यायचं आणि अखंडच असं ठेवून देणार आहे. असं कट करून घ्यायचं आहे. आता हे सगळे बोंबील आहेत ते असे कापून स्वच्छ धुवून घेते. आता इथे मी बोंबील आहेत ते कापून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्यातलं सगळं पाणीसुद्धा काढून घेतलेलं आहे. असे बोंबील असे प्रेस करायचे एकदम हाताने घट्ट आणि सगळं पाणी काढून घ्यायचं. आता ह्यातलं सगळं पाणी निघून गेलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये साहित्य घालून घेते. आता इथे 1 चमच मी हळद घालून घेणार आहे. हळदीचं जरा जास्त प्रमाण घ्यायचं आहे मसाल्यापेक्षा. आणि इथे आलं आणि लसण खलबत्त्यामध्ये जरा एकदम नाही बारीक केलेलं, असं भरडच केलेलं आहे आणि तेच घालून घ्यायचं. आपण ती रेडीमेड पेस्ट घालतो आलं लसणाची, त्याला एवढी चव लागत नाही, पण ही अशी टाकली तर ह्याला खातानासुद्धा टेस्ट छान लागते. आणि इथे लिंबाचा रस घेतलेला आहे, कारण का चिंचेच्या पाण्याऐवजी लिंबाच्या रसात जे बोंबील फ्राय करतो त्याची चव वेगळी लागते. तुम्ही जर चिंचेचं कधी पाणी वापरत असाल तर लिंबाचा रस घालून एकदा बोंबील फ्राय तयार करा, नक्की छान होतील बोंबील. तर इथे 2 चमच लिंबाचा रस घेतलेला आहे. हे आता मिक्स करून घेते. आता इथे मी मसाला घालून घेणार आहे, पण बोंबील जेव्हा फ्राय करतो तेव्हा मसाल्याचं प्रमाण अगदी कमी घ्यायचं आहे, हळदीचं जास्त घ्यायचं आहे. तर इथे अर्धा चमचच मी मसाला घेणार आहे. मसाल्याचं जर जास्त प्रमाण झालं तर चव जरा बिघडते, म्हणून मसाल्याचं कमी प्रमाण घ्यायचं आहे. आणि चवीनुसार मीठ, मिठाचं सुद्धा बोंबील फ्रायला प्रमाण जरा कमी घ्यायचं आहे. तर मसाला वगैरे लावून झालेला आहे. तर हे बोंबील आहे ते 10 ते 15 मिनटं फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचं. छान मसाला मुरतो ह्या बोंबलांमध्ये, छान मॅरिनेशन होतात. आता 10 मिनटं मी फ्रीजरला ठेवून देणार आहे. आता इथे मी तांदळाचं पीठ आणि रवा घेतलेला आहे, हे समप्रमाणातच घेतलेला आहे. आता मिक्स करून घेते. आता इथे मी फ्राय पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये तेल घेतलेलं आहे. बोंबील फ्राय करताना तेलाचं थोडंसं जास्त प्रमाण घ्यायचं आहे आणि गॅसचा फ्लेम फास्ट केलेला आहे. आता बोंबील हे तेल आहे ते गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आता बोंबील घालून घेणार आहे. आता इथे तांदळाचं पीठ आणि रवा बोंबलांना लावून घ्यायचा आहे. फक्त एकदाच असं प्रेस करून घ्यायचं, जास्त नाही, नाहीतर जास्त लागेल. आणि बोंबील फ्राय करताना गॅसचा फ्लेम फास्ट करायचा आहे. तर सगळे बोंबील आहेत ते मी असे त्यांना रवा लावून घेते. तर बोंबील आहेत ते सगळे फ्राय पॅनमध्ये टाकून झालेले आहेत. आणि बोंबील फ्राय करताना गॅसचा फ्लेम फास्ट करायचा आहे. जर स्लो फ्लेमवर जर बोंबील फ्राय केले तर तेल ते शोषून घेतात बोंबील आणि व्यवस्थित एवढे लागत नाही. फास्ट फ्लेमवर केलं तर छान असे कुरकुरीत होतात, म्हणून गॅसचा फ्लेम फास्ट करूनच बोंबील फ्राय करायचे आहे. तर एका बाजूने जर तयार झाले तर मग उलट करून घ्यायचे आहे, पण अजून हे तयार झालेले नाहीत. आणि गॅसचा फ्लेम फास्ट केला तर पटकन पण होतात आणि छान कुरकुरीत होतात. स्लो फ्लेमवर सगळं रवा आणि तांदळाचं पीठ आहे ते शोषून घेतात आणि एवढेसे बोंबील चवीला लागत नाही चांगले. आता बोंबील आहेत ते एका बाजूने तयार झालेले आहेत, आता उलट करून घेते. मस्त छान असे कुरकुरीत झालेले आहेत. तर सगळे बोंबील आहेत ते उलट करून घेते. कुरकुरीत अशी बोंबील फ्राय तयार झालेली आहे. दोन्ही साईडने अगदी छान झालेले आहेत बोंबील, एकदम छान असे कुरकुरीत झालेले आहेत. आणि बोंबील फ्राय करताना फक्त गॅसचा फ्लेम फास्ट फ्लेमवरच करायचे, पटकन पण होतात तयार आणि शिवाय छान असे कुरकुरीत होतात. तर आता मी गॅस बंद करून घेते.
कुरकुरीत असे बोंबील फ्राय ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करा विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्यामुळे मला अशाच नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.